मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan. आज आपण महाप्रसाद किंवा त्याला भंडारा असं म्हटलं जातं किंवा विविध उपक्रमामध्ये महाप्रसाद दिला जातो, तो प्रसाद आपण घ्यावा की नाही त्याविषयी आपण बोलणार आहोत. विविध प्रकारचे तर्क वितर्क याविषयी केले जातात, पण त्या मागची सत्यता काय आहे त्या विषयाचा विचार कोणी करत नाही. त्याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर कुठे महाप्रसाद चालू असेल, त्या महाप्रसादामध्ये आपला सहभाग नसेल, न कृती न संयोजकाची स्थिती, कुठलाही प्रकारचं संयोजनामध्ये आपला सहभाग नसेल, संयोगही नसेल, अशी स्थिती आपली असेल तरी जरी आपण प्रसाद भक्षणा स्थिती पुण्यप्रद होती, त्या महाप्रसादामध्ये आपण जाऊन महाप्रसादाचं, त्या भंडाऱ्याचं, त्या प्रसादाचं सेवन केलं, प्रसाद जर घेतला तर आपल्याला त्या स्थितीचा पुण्याची प्राप्ती होते. आपली स्थिती पुण्यप्रद होण्यास कारणीभूत महाप्रसाद ठरत असतो. जरी आपण त्या कार्यात मध्ये सहभाग नोंदवला नसेल, परंतु आपण महाप्रसादावेळी तिथे उपस्थित असलो तर जे काही तिथे पुण्यव्रतादी कर्म चालू असेल, झालं असेल, त्या विषयाचं पुण्य देखील आपल्याला प्राप्त होत असतं. मग तिथे आपण हा विचार सोडावा की आपण या संयोजकामध्ये नाही किंवा आपण त्या विषयाचं कुठलंही कार्य केलं नाही, पण महाप्रसादाच्या वेळी आपण तिथे उपस्थित होतो, आपण महाप्रसाद घेतला तर आपली स्थिती पुण्यप्रद होत असते. इतकं महत्व महाप्रसादाला असतं. म्हणून कुठेही महाप्रसाद असेल त्याचा अव्हेर करू नये, तिथे महाप्रसाद घ्यावा. आणि त्याविषयी, त्या महाप्रसादाविषयीच देवसत्ता कार्य करत असते. देवसत्ता महाप्रसादे संयोगी, आपुले मते स्वयनाश मांडी. त्या देवाची सत्ता त्या महाप्रसादाविषयी असते. तिथे कोणीही सत्ताधीश किंवा तिथे त्या विषयाचं गृहीत कोणी धरलेलं नसतं. म्हणून महाप्रसादाला उपस्थिती आपली लावली पाहिजे. जिथे महाप्रसाद चालू असेल तिथे गेलं पाहिजे, महाप्रसाद घेतला पाहिजे. तो पुण्यवर्धन करणारा आहे, एवढं मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.